सांगा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंटने आलो आहे. <clears throat> आज आलो होतो आपण दत्तनगरला. दत्तनगरला पंडित पवार यांच्या प्लॉटवर आलो आहेत. पंडित पवार यांनी दोन व्हरायट्या लावल्या आहेत. एक विरांग आहे आणि एक 575 आहे. ॲडव्हान्टा कंपनीची 575 आहे आणि विरांग आहे. आता प्लॉट किती दिवसात झाला?
73 दिवस.
73 दिवसाचा प्लॉट आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की बरीचशी मंडळी थोडीशी कन्फ्यूज आहे. 73 दिवस म्हणजे उन्हातलाच प्लॉट म्हटला तरी अडचण नाही. आणि बरेचसे ज्या सोशल मीडियावर कमेंट येत आहेत की प्लॉट बनवणं शक्य नाही ना, असं आहे तसं आहे. पण मित्रांनो, जर परफेक्ट नियोजनाने तुम्ही गेले तर प्लॉट 100% बनवू शकतो. आता 75 दिवसाच्या मानाने प्लॉट तुम्ही बघू शकता. प्लॉटची आज बांधणी चालू आहे, त्याच्यामुळे प्लॉट तुम्हाला थोडासा नाराज दिसेल. प्लॉटची आज बांधणी, माणसं आहेत, लेबर आहेत, प्लॉट थोडा नाराज दिसेल. बाकी प्लॉटच्या डेव्हलपमेंटमध्ये बघू शकता तुम्ही. आता मी 5 फूट 3 इंच आहे, आता माझ्याबरोबर प्लॉट येऊन लागला आहे. आणि असं नाही की प्लॉट वाढलाच आहे, प्लॉटला लोड पण आहे. लोड पण तुम्ही बघू शकता, काही अडचण नाही. प्लॉटमध्ये एवढे वातावरणात व्हेरिएशन असल्यावर सुद्धा टोमॅटोला लोड चांगल्या प्रकारे आहे आणि फळ पण चांगलं आहे. थोडंसं लाल कोळी दिसतोय प्लॉटवर. प्लॉटवर आज आपण बोर्निओ आणि एखादं फंगीसाईड प्लस त्याच्यात एखादं न्यूट्रन्स देणार आहोत. आणि राहिला विषय, या प्लॉटला खूप काही वेगळं केलं असं काही नाही. आपण प्लॉटला पहिल्यापासून जे आपल्या NPKचे ग्रेड, स्पेशली ग्रेड कुठल्याच गेलेले नाही तिथं. स्पेशल जे म्हणतो आपण स्पेशल ग्रेड, कुठली स्पेशल ग्रेड गेली वाटच का तुला काही वेगळी ग्रेड दिली आपण?
नाही.
कंटिन्यू नाही जे त्याच फक्त ह्या प्लॉटला आपण तिसरी दुसरी ड्रेंचिंग, सॉरी, पहिली ड्रेंचिंग आपली जशी याची होती 1919 ह्युमिक आणि रोको, आणि नंतर आपण झायटॉनिक एम आणि झायटॉनिक किटचे दोन डोस काढलेत.
कंटिन्यू.
आणि राहिला विषय, त्याला आपण 052341261 दिलेलं होतं समथिंग 18-20 दिवसातच. आणि स्प्रेइंगमध्ये खूप स्प्रे घेतले असं काही नाही. माझा अंदाज मागता त्यांना सुरक्षा झायटॉनिकची, झायडेकचं सुरक्षा, एक कीटकनाशक आणि काजू गेलेले.
हो, आता गेला.
आत्ता गेलाय मागचा. आणि आता लाल कोळी 4 दिवस झाले आणि आज हा लाल कोळी आलेला आहे.
आलेली.
लाल कोळी बरेचसे नवीन शेतकऱ्यांना लाल कोळी ओळखायला त्रास होतो. तर एक सोपी कन्सेप्ट लाल कोळीची सांगून देतो. ही जे पान आहे, ही पान मागच्या साईडने जेव्हा गुढी पडते आणि पुढच्या साईडने उचललं जातं, मागच्या साईडला जेव्हा गुढी राहते, तुम्ही त्या पानावर तुम्हाला 100 नाही 101% लाल कोळी दिसणार म्हणजे दिसणार. आता मोबाईलमध्ये दिसतो नाही दिसत मला नाही माहिती, पण मग झाडं
वगैरे लक्षात यायला पाहिजे.
हे झाडं लक्षात आलं पाहिजे. आणि ही जी कन्सेप्ट आहे, ही कन्सेप्ट सोपी आहे नवीन शेतकऱ्यांना समजायला, लाल कोळी समजायला एकदम कन्सेप्ट सोपी आहे. आणि याच्यापेक्षा सोपी पद्धत मी तुम्हाला सांगतो. अशी कोरडी माती घ्यायची बारीक, बारीक कोरडी कोरडी माती घ्या, ती माती याच्यावर टाका, पानाच्या पाठीमागच्या बाजूला टाका. अशी माती टाकल्यानंतर पुढच्या बाजूने एक टिचकी मारा. टिचकी मारल्यानंतर जर तुम्हाला अशी माती शिल्लक राहत असेल तर 100% लाल कोळी आहे, 100% समजायला काहीच अडचण नाही.
लाल कोळी हा
म्हणजे सोपी पद्धत. आणि जे वरच्या बाजूला हे जे पानं वळत आहे, आता बरीचशी मंडळी ह्या पानं वळायला काय म्हणते, थ्रिपचा अटॅक आहे, पण ही डिफिशियन्सी आहे. जे उन्हाचा जो ट्रेस आहे तो ट्रेस हा दिसतोय. या ट्रेसला तुम्ही योग्य पाण्याचं नियोजन, त्याच्यानंतर तुमचं न्यूट्रन्सचं नियोजन, NPKचं नियोजन व्यवस्थित केलं तर उन्हाचा ट्रेस पण कमी होऊ शकतो. निसर्गापुढे कोणीच नाही हे 100%, पण निसर्गाबरोबर चाललेलं कधी योग्य राहतं. नुसतं म्हणून चालणार नाही. निसर्ग एवढा कोप करतोय ना, आपण थांबून थांबून मजा नाही, कारण आपलं क्षेत्रच ते आपलं आपलं जुगारीचं क्षेत्र आहे. शेती म्हणजे जुगार आहे, जुगार खेळतोय आपण, तर आपण काहीतरी करत राहणार, त्याच्याशिवाय आपल्याला जो आउटपुट आहे ते भेटणार नाही. आता आपण पंडित भाऊला विचारू प्लॉट त्याच्याबद्दल काय वाटतं, प्लॉटबद्दल. भाऊ तुला काय वाटतं प्लॉटबद्दल?
प्लॉट चांगले आहे, प्लॉटच्या काहीच नाही, एकदम व्यवस्थित. फक्त आता लाल कोळी आलेले तेवढंच प्रॉब्लेम आलेले, बाकी काहीच नाही आहे.
हां हां, काहीच नाही. आणि खर्च
खर्च काही नाही, एकदम लिमिटेड खर्च आहे, लिमिटेड खर्च आहे.
लिमिटेड खर्च आहे आणि कुठलं वेगळं काही नाहीच, आपलं जे रेग्युलर आहे.
रेग्युलर वेगळं काहीच दिलेलं नाही आहे, जे रेग्युलर रेग्युलर तेच चालू आहे.
म्हणजे मित्रांनो 19 19 पासून 0050 पर्यंत ज्या ग्रेड येतात, मला काय सांगायचं तुम्ही लक्षात येईल तुमच्या 100% 19 ते 0050 पर्यंत ज्या ग्रेड आहेत त्याच ग्रेड वापरलेल्या, याच्या व्यतिरिक्त काहीच वापरले नाही आपण. मध्ये फक्त वेगळं काय वापरलं आपण, झायटॉनिक एम आणि झायटॉनिक एम आणि झायटॉनिक किट वापरले, ट्रायकोसोड वापरले, निमेस्टिन, हा निमेस्टिन एक निमेस्टिन, हा निमेस्टिन का गेलंय तर निमॅटोडचा प्रॉब्लेम नको म्हणून निमेस्टिन घेतलंय आपण, यंदाच घेतला फक्त.
जायटॉनिक किती यंदा घेतले हो किट आणि आपला निमेस्टिक निमेस्टिक किट घेतलेली. निमेटोड नको आहे म्हणून घेतलेले यंदा घेतले, यंदाच घेतलेले.
आणि तुम्ही प्लॉट बघू शकता, प्लॉट परफेक्ट आहे, प्लॉटला काही अडचण नाही, केनोपी चांगली आहे. आणि एवढ्या हीटच्या मानाने जर 42, 43, 44 डिग्रीपर्यंत आमच्याकडे टेम्परेचर गेलं होतं, त्या टेम्परेचरमध्ये प्लॉट अजूनसुद्धा जी केनोपी पाहिजे, जो म्हणजे आपण म्हणतो ना जो लुसलुसीतपणा पाहिजे प्लॉटमध्ये, जो खुश पाहिजे, तो प्लॉट खुश आहे अजून बिन, शेतकरी बी खुश आहे, दुकानदार बी खुश आहे, काही अडचण नाही. मित्रांनो शेती भाजीपाला पिकाबद्दल काही अडचण आली तर 100% तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. आणि जे मध्ये एक माफी मागतो प्रत्येकाची की मध्ये जे व्हिडिओ टाकले गेले नाही माझ्या कामाच्या व्यापमध्ये आणि तब्येतीच्या कारणामुळे मी मध्ये व्हिडिओ टाकू शकलो नाही, त्याच्याबद्दल माफ करा. आणि तुमच्या काही अडचणी असतील तर 100% शेअर करण्याचा प्रयत्न करा, त्याला सोल्युशन देण्याचा 100% प्रयत्न करा. धन्यवाद.